जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज MIDC Koregaon येथे सालाबादप्रमाणे यंदाही दत्तजयंतीनिमित्त भव्य दिव्य राज्यस्तरीय ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या कोरेगाव MIDC मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना यांच्या नाग्याचा पायरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना यांच्या नाग्याचा पायरा नक्की कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या या कोरेगाव MIDC मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याचा पायरा हा कलेडॉनच्या लक्ष्मणरावसोबत असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आत्ताच पार पडलेल्या नागोबा केसरी मैदानामध्ये लक्ष्मणरावने गुलाल घेतला होता. त्यामुळे नक्कीच लक्ष्मणराव देखील फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे नक्कीच आजच्या ह्या कोरेगाव MIDC मैदानामध्ये नाग्याच्या व लक्ष्मणरावच्या गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आजच्या या कोरेगाव MIDC मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना यांच्या नाग्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.